खटाव तालुक्यातील येरळवाडी धरण वन विभागाकडे हस्तांतरित केले जाऊ नये या विषयावर महत्त्वपूर्ण बैठक. खटाव तालुक्यातील येरळवाडी धरण वन विभागाकडे हस्तांतरित केले जाऊ नये या संदर्भात सह्याद्री अतिथीगृह, मुंबई येथे ग्रामविकास व पंचायत राजमंत्री माननीय नामदार जयकुमार गोरे व वनमंत्री गणेश नाईक यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वपूर्ण बैठक झाली. खटाव तालुक्यातील येरळवाडी धरण हे खटाव तालुक्यातील सिंचनासाठी महत्त्वाचे आहे. या येरळवाडी धरणातून खटाव तालुक्यातील 25 ते 30 गावांना विविध योजनांद्वारे पाणीपुरवठा केला जातो. येरळवाडी धरण हे खटाव तालुक्यातील नागरिकांचे मुख्य पाणीपुरवठ्याचे स्रोत आहे. बऱ्याच दिवसांसाठी या धरणातील पाणी पुरवठा जिवंत राहण्यासाठी मंत्री जयकुमार गोरे साहेबांनी उरमोडी कॅनलद्वारे पाणीपुरवठा सुरू ठेवला व वेळोवेळी धरणातील पाणीसाठा पूर्ववत केला. खटाव तालुक्यातील नागरिकांची पिण्याची पाण्याची गरज लक्षात घेऊन व धरणावर आधारित असणाऱ्या काही उद्योगाचा विचार करता हे धरण म्हणजे खटाव तालुक्यातील एक जिवंत जलवाहिनी आहे. खटाव तालुक्यात मोठ्या प्रमाणात वन विभागाचे क्षेत्र आहे. गेल्या अनेक दशकापासून परदेशी पक्ष्यांचे येरळवाडी धरणाकडे आगमन होत असते. त्यामुळेच या ठिकाणाचा पर्यटन विकास व्हावा यासाठी प्रयत्न केले जात आहे. या सर्व गोष्टींचा विचार करून हे धरण वन विभागाकडे हस्तांतरित केले जाऊ नये या संदर्भात वनमंत्री गणेश नाईक, वन खात्यातील संबंधित अधिकारी यांच्याशी ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी चर्चा केली. या येरळवाडी धरणाच्या महत्त्वाच्या विषयावर वेळेतच लक्ष घातल्यामुळे मंत्री जयकुमार गोरे भाऊ यांचे खटाव तालुक्यातील नागरिकांनी आभार मानले. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी दिलीप फडतरे, सातारा.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.